ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वर्गीय लोकनेते खासदार माने प्रवेशद्वार लोकार्पण सोहळा उत्साहात. माझ्या हस्ते कमानीचं उद्घाटन हे माझं भाग्य, एकनाथ शिंदे. हातकणंगले तालुक्यातील रुकडी फाटा येथे स्वर्गीय बाळासाहेब माने प्रवेशद्वार लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला. हा सोहळा माजी खासदार निवेदिता माने यांच्या अध्यक्षतेखाली व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, आमदार राहुल आवाडे या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला.
यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वर्गीय खासदार लोकनेते बाळासाहेब माने यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याचा आढावा घेतला. ते पुढे बोलताना म्हणाले की ही कमान प्रेरणा देणारी आहे. रुकडी गावच्या कार्यसम्राट लोकनेत्याची कमान आहे. ग्रामपंचायतीपासून ते खासदारकीपर्यंत केलेल्या निस्वार्थ लोकनेत्याची आहे. अशा लोकनेत्याच्या नावाची कमान लोकार्पण सोहळा उद्घाटन माझ्या हस्ते होणं हे माझं मी भाग्य समजतो, असंही ते म्हणाले. अत्तिगरे येथील छत्रपती शिवाजी महाराज स्वागत कमानीचा भूमिपूजन सोहळा त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच सुशांत वड्ड, उपसरपंच, सर्व सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रुकडी फाटा येथील स्वागत कमानीच्या सोहळ्याप्रसंगी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी मंत्री उदय सामंत, मंत्री शंभूराजे देसाई, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार सुरेश हळवणकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणराव इंगवले, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, मुरलीधर जाधव, शिवसेना उपजिल्हा प्रमुख डॉक्टर अविनाश बनगे, अत्तिगरे गावचे सरपंच सुशांत वड्ड, रुकडी गावचे सरपंच राजेश्री रुकडीकर, विविध संस्थेचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी अजित शिंदे, रुकडी.
आणि म्हणून मी त्यांना खरं म्हणजे अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल बोलता येतील, कारण त्यांनी त्यावेळेस त्यांचे दत्ताजीराव कदम गुरुस्थानी मानले होते आणि मतदारसंघामध्ये देखील त्यांनी डेअरी, पाणी योजना, सेवा सोसायट्या अशा अनेक कामांना चालना दिली. अनेक योजना त्यांनी राबवल्या. श्री शाहू विद्यानिकेतन, बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट अशा संस्था देखील उभारल्या त्यांनी. आज अनेक डॉक्टर, अनेक अभियंते, वकील, अधिकारी गुरु म्हणून बाळासाहेबांना मानतात. आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं की शून्यातून विश्व निर्माण करणारा खऱ्या अर्थाने लोकनेता म्हणून त्यांनी नावलौकिक केला. आणि मगाशी धैर्यशील म्हणाल, दोन बाळासाहेबांचा आशीर्वाद या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आहे. बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांनी देखील शून्यातून विश्व निर्माण केलं आणि अतिशय छोटे कार्यकर्त्यांना मोठं केलं. माझ्यासारखा एक शाखा प्रमुख, नगरसेवक त्या राज्याचा मुख्यमंत्री झाला, यामागे देखील बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद.